का काय
कानातलं पै कानात नाही दोन.
माझ्या कानातल्याला तुमचे बुलेटला पैसे ठेवलेले हे द्यायचे.
काल कालवा कालवा करू नको.
नाही नाही नाही, खरंच उदारी आहे, खरंच उदारी आहे.
खरंच उदार आहे तर कामाला
ऐक, ए,
बुलेट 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 आणत बुलेट आणत नाही,
जावा दोघं भाऊ भाऊ.
ती बुलेट आम्ही
बुलेट आणत नाही,
नाही नाही नाही, बुलेट बी
कॅन्सल करणार, बुलेट कॅन्सल केली.
बुलेट आणत नाही. येड येड पडायचं का?
नको मला. मग त्यातलं द्या ना पैसे.
घर बांधू आपण,
हा बाय, माझा ऐका,
नको मला.
घर बांधू. नमस्कार दोस्तानो, आज बघा आबा बघा कुठं जाऊन बसलाय.
माझा ऐका.
आबा वाड्यात सकाळ सकाळ जाऊन बसलाय. बोकडी इकायची इथे आज, बोकडं दोन बोकडी इकायची इथे. पैशाची जरा अडचण आहे, त्या सोनवाल्यास पैसे द्यायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे खर्चा बिरचा आहे, तुम्हाला सांगतो लागते पैसे. त्यामुळं आबा आज सकाळ सकाळी जाऊन वाड्यात बसलाय. माझी पण आंघोळ झाली मस्त पैकी, तुम्हाला सांगतो. आबा बाबा इकडं दाव घेऊन बघा इकडं हळूच त्याला म्हणलं कालवा करू नका अजिबात.
दाव घेऊन तयार.
ती तिकडं गुतली तेच घर झाड आहे बिडाय गुतली ते तुम्हाला सांगतो. तिकडं एक जण भांडी घासायला तिकडं गुतली, घराच्या पाठीमागायची सगळी.
हे लवकर लवकर ये, दोन बोकडं चांगली घेऊया, चांगली चांगली नोट इथे आत नाही की तू आत येऊ.
का काढेल कुठली तर दोन आधी वा बारकीच आहे ते करडं. बरं काय झालंय माहिती आहे का, हे का लागते पैसे जरा लय अडचण आहे हो. दवाखान्याला हे पैसे लागते आणि महत्वाचं शर्ट तिकडे घातली बघा त्या वाड्याला. आता आता इथं दोन काय नडी अडचणीला काय येते दिवस असली शर्ट करत असली म्हणजे काय होतं माहिती आहे का, नडी अडचणीला आपलं धरलं पायाला तुम्हाला सांगतो इकलं चार रुपये येते. मोटर बॉटर बघून घे.
एक घेऊया,
हां काय वादळीने खराब झाली तुम्हाला सांगतो, मका पण खात नाही ती, डरकाळती ती.
एक बोकड आहे. अजून कुठला बोकड आहे? ही बोकड आहे, पाठरू आहे, ही पाठरू आहे.
अजून कुठलं
कुठली दोन घेऊ, ही एक लांबर अजून एक होती.
कुठलं घेते? दोन घे कुठली तर.
ही दोन बोकड, ही एक आणि ही एक, दोन घेऊया.
हा घे घे कुठली तर घे. सकाळ सकाळ चटका होतो या देवदेवाला हे घेते लोक ह्या आकडा ह्या
आकारात महिन्यात पुन्हा एकदा सरावून बाजूला लागला भाऊ.
एवढा आकडा एवढा आकडाचा महिना संपला ना दोस्तानो, अजिबात तुम्हाला सांगतो अजिबात हे करत नाही ती.
मोठा बोकड दोन दोन करोड घेऊया म्हणजे टेन्शन नाही.
चांगली बांधणार सुटते ती.
आता सोनवाल्याच पैसे द्यायचे इथं, तिला कानात आणलंय तरी ती अजून
अरे अरे काल काल दवाखान्याला गेलं हजार दीड हजार रुपये काय सांगायचं आहे.
अरे जाऊ दे की, पण ती लोकांच पैसे दिले म्हणजे बरं असतंय, पण आपल्याला द्यायची ती.
ती पटणारे निष्ठाचा प्रयत्न करूया. आडवी आडी तर तुझी तुझी तू बोल, मी काय तुझ्या नादाला लागत नाही.
ए मी आज
उगं मी तोडायला लागलं माझं टोकर हलतं मग. तुम्ही दोन काढली बघा तिकडं.
आणि बघा ही दोन बोकड जोड चांगली, सकाळ सकाळ पारी जोड चांगली.
हा जोड मध्ये का एक नंबर जोडा या.
काय करायचं जर हा जर बघा
हालगर्जीपणा नाही. काय झालं माहिती आहे का, मकाच नव्हती हो. आणि मका आणि वादळीने चिकचिक खराब झाली. हाय ते आपली बरी जायची म्हणायचं, चार चार हजारापर्यंत कशी पण जाते ती.
होय होय,
वड नाही का?
वड ना चाराय पाहिजे बाई नाही ना नको चारायला चारायला नको पण अजून जागी झाली मी खूप.
हा सकाळ सकाळ आता का नको तो गेला मग काय उजाडले तुम्हाला सांगतो. गाडी लावली आता चावी
दोन बोकडं आहे बोकडं आहे ते चावी आणते चावी अर्धा म्हणतो गाडी मोड पडत
चावी सगळं घेऊन आलो. आरशात पाणी केलं आरशात हो या पावसानं.
कसं काय अडचण पाणी केलं इथे कड मी वळवतो गाडी तू कड गाडी वळवतो.
हा गाडी त्या आरशातलं पाणी काढ हातावर पडतंय टपा टपा टपा. घे पुढे जरा.
हा
घे आता हाताकडे जरा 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 पुढे घे.
चालवत घेऊया
हा
वाटलं लागला असेल ते जाईल.
हा
अर्धा मग रोड देऊ कडलं.
नाही अरे चला ना का चला.
माझी कर्ज कुठं न्यायला लागलाय?
काय
कर्ज माझी. आ, आ?
ए
कुठं कर ए
कर्ज कुठं आलं? सोडा बरं
ए
ए ए
कर्ज.
अरे अरे तुझ्या कानातलं पै कानात
चकारलीस का काय?
माझ्या
नाही तुझ्या.
काल कालवा
कानातल्याला तुमचे बुलेटला पैसे ठेवलेले हे द्यायचे.
नाही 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 खरंच उदारी आहे, खरंच उदारी आहे.
कालवा करू नको.
खरंच उदार आहे तर कामाला जावा दोघं बाबा.
बुलेट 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 आणत बुलेट आणत नाही बुलेट आणत नाही
ती बुलेट आम्ही कॅन्सल करणार.
नाही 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 बुलेट
बुलेट कॅन्सल केली.
बुलेट आणत नाही. येड येड पडायचं का?
बी नको मला. मग त्यातलं द्या ना पैसे.
घर बांधू आपण,
अरे माझा ऐक
नको मला.
घर बांधू, बुलेट आणत नाही.
माझा ऐक आता बुलेट घेऊन फायदा आहे काय सांग बरं?
ऐकून घे, काहीच फायदा नाही.
पैसे वाय पडत असेल
उग तेलावारी पैसे जातात.
शिरला म्हणायचं मेहनत आहे ना
नाही नाही
हा तसंच राहू दे.
थोडं काय.
दे देत आणि ते पैसे तसे ठेवायला येतं. अगं आपल्याला चांगलं तुमचं
त्या
अग
घर बांधाय.
पैशातलं द्या पैसे.
नाही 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 घर बांधायचंय.
हे बोकडाचे पैसे मला आणून द्यायचं.
ऐक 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 ऐक
अगं इडी
बोकड न्यायला लागलाय ना मला, या बोकडाचे पैसे आणून
ऐक
पाजूर लागलाय
द्यायचे.
ऐकून की तुला सांगतो आता.
पाजूर लागलाय घरात तुला माहित आहे का? खिडक्या मोडले त्या
निम्या निम्या पैसे आणून द्या.
ऐक ऐकून की इटा वाळू सगळं आणून टाकतो, पत्र अँगल
सगळ्या वडायचं आता या पैशात पत्र इटा वाळू ही वडायचंय.
सगळं आणून टाकतो आम्ही.
अगं इडे ते पैसे गुंतवून फुकाट काय चांगलं चुंगलं घर बांधायचंय आणि ते बुलेटला पेटवायचंय मी नुसती मोकळी आयुष करायला
अजून आपल्याला पैसे लागते का? बुलेट घ्यायचे बिना कामाची? मस्त पैकी चांगली मस्त पैकी चांगले घर बांधू.
बरं थांबा, माझा ऐका.
येड्या करू नको तू.
हा हा बोकडा इथे.
ही दोन बोकडं आहे ती बोकडं पटर आहे ती.
बोकडा ती.
एका बोकडाच तुम्हाला, एका बोकडाच मला.
अग
अगं म्हणजे उदारी दाखवायचे.
एका एका बोकड.
ऐकून अजून आहे की वाड्यातलं यायचे अजून.
आ वाड्यातल्या हात लाव चाल की.
अगं खांडवाय
ह्या दोन्ही एक एक मला.
ऐक ऐकून की माझ ऐकून
वाड्यात अजून
आव मी
की आग
खांडवाय.
जपलेल त्याचे पैसे.
ऐक
ए
ए कालवा करा बाजूला तुम्ही.
ऐकून
वाड्यात अजून खांडवाय. तू काय बोललो नाही.
तुम्ही सारखा थांबा भाऊजी तुम्ही.
ऐकून घे, सोनावाल्याला पैसे द्यायचं इथं.
मग
मग निम्याच पैसे मला, निम्याच तुम्ही.
तुला नाही तू का घेऊन
मग
दोन महिने
जाणार?
निम्मे पैसे द्या.
तू तू कुठे घेऊन जाणार पैसे?
मला काय काय करा मी तुम्हाला काय घेऊन
तुला तुला तर कानातलं आणलं नाही का?
तू दोन महिने दोन महिने बोंबडत
नाही.
हा
होती ना दोन महिने तू बोंबडत होती
हा
तुला आणलं का?
कानातलं नाही कानातलं नाही. मग शेवटी आम्ही आणलं ना.
मग आणलं म्हणून काय माझे बोकडे एकूण पैसे देताल काय?
अगं तू बोकडे
अग निम निमा
माझ्या जीवावर मग मी माझ्या हिमती
अगं
आग अग
का फुला काना कानातलं केलं म्हणणार.
बोक बोकडं सगळे ती उदारी आणलेली ती मग
निमा आमचं भरले दान. तुझं तुझं सारखं तुझं म्हणजे घरातला म्हणल्यानं सगळं झालं ना.
आ मग एका कधी तुम्ही जनावरांना बघितलं का?
उदारी आहे ती नाही
माझ्या
काय बघत नाही ही बघतोय
मग
या करत आला
ना,
कोण बघतोय?
इथं.
भाव
हा
मग कोण दररोज बघतोय?
बघतोय ना माझा.
भाऊ बघ तुम्ही बरे लगेच घेऊन चालला हाताला धरून.
मग तसं बोलायचं नाही.
उगं टकोर खाऊ नको घर क्या
सकाळ सकाळपारी नाट लागेल आपल्या कार्डाला. दोन रुपये जादा येतील तुझ्यामुळे, पुन्हा दोन रुपये कमी
नाटच लागू दे.
बुलेट घ्यायचं कॅन्सल केलंय, घर बांधे म्हणते भाऊ.
येतील. हा घर बांधायचं.
नाही मला एका कार्डात पैसे पाहिजे. देणार का तरच काय देऊन देत तुम्हाला.
उगं टकोर खाऊ नको सकाळ सकाळ नाद, सकाळ
देणार का पैसे?
बरं असं कर, तुला एका कार्डात पैसे देतो,
सकाळ नाद लावू नको.
हा
पण तुझ्या दोन्ही कानातले एका कानातले मला दी, मी माघारी देतो.
धरा हो का दोन्ही बी धरा. हा
हा ती मला ती गाडी मागू काढून ती तुला एका बोकडा पैसे देतो.
मला दोन्ही काय पैसे पाहिजे पण
हा पैसे देतो तुला एक.
काय पैसा पैसा चकार करते,
मला दोन्हीतला एका कार्डाचे पै पैसे पाहिजे.
मग मला एका कानातलं माघारी द्यायला लावतो, तू एका कानात राहा.
नुसती मुकळी हात लावतीय कानाला दम.
हा
हा कुठलं पडतंय बघ, नसल तर बोकड राहू दे, दोन्ही कानातलं हाय असली माघार देऊन येतो.
अगं डेअरी खाय का तुझ्यात कानातलं काढून द्यायचं?
कशाला
डेअरी खाय का?
सोडा बोकड, सोडा
नको पैसा?
ए ए
सोडा बोकड. मग माझी माझी कार्डाचे एका एका कार्डात पैसे.
काय
नाही नाही
भाऊजी तुम्ही कारभार म्हणा.
अगं तुझ्या तुझ्या दमच नाही
ए बस सर बाय
ए हा बाजूला
कानातलं काढाय. उगं
ए सर बाय
ए कार्ड माझे.
टकोर खाती बिना कामा
सर बाय वड धर.
जा तिकडे.
यायचं नाही इकडं अजिबात.
उगं टकोर खाऊ नको.
नाही टकूर खायचं नाही, टकूर खायचं नाही.
टाकुरा खाऊ नको. कार्डात एका कार्डात पैसे मला द्या, एका कार्डात पैसे द्या.
मग उगं टकोर खाऊ नको आमचं.
मग तुझ्या दोन्ही कानातली एका कान माघारची मी देतो.
बर बर आले बर आल्यावर तुला देतो.
हा
हा पैसे देतो, जाऊ दे आम्हाला काय चांगलं बरं. ए चल ए चल ए आले आले आमचं आले
भांडण लावले ती या. अक्कल आहे का बघ अजून एक
ए पोरा
आम तुला पैसे देतो
नाही दिल्यावर
सगळं बरं देतो पैसे.
ए सगळंच देतो पैसे. उगं टकोर खाऊ नको.
काय बिहिले जरा दोन कार्डात पैसे देतो.
सगळं सगळंच पैसे तुला देतो. काय करायचं आम्हाला इकूच तर. ए चल आता आम्ही बुलेट घ्यायचं कॅन्सल केलं ना, आता तुझं पैसे आम्ही हे करतो काय?
हा मग आता आता तुझ्या मनासारखं झाले तरी आता जिद्द बाळग की
हा सगळं तुला पैसे देतो. काय करायचं आम्हाला तर पैसे सोनवाल्या जाऊन उधार देऊन तेवढी.
पैसे मला काय पाहिजे का मला बाडी बदला बांगला आहे
नाही नाही वाडी बंगला बरं आलेला कर्जात पैसे मला दे.
हा ए बस ए बस पाटणारी बस.
बसावं लागतं. बसू
हा बस एक एक घे.
बसाय तरी येतंय का?
एक एक
हा घे एक एक
क्विंटलचं गडी झालं गाडीवर बसलेली.
एक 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 घे चल. साठलू लागा कसं तर गोड बोलू लागा.
काय करायचं
द्यायचं का मग पैसे तायला?
काय बोलत दुसरं नको बस बिनकामाचं काय बोललो पाहिजे आणली ती दोन
बर बस बघा मध्ये बघा कसं मग कसं करायचं? बुलेट घ्यायचं का घर बांधायचं?
काय बोलू नको आता. बसायचं देवा देवा करून
आता आता सिक्रेट कळू दे नाही दिलं फक्त.
आपल्या दोघांच्या मनात करायचं,
ए ए यार लावू दे बरा.
काय करू द्यायचं नाही.
ए मला लय हसू आलं.
हे करडच नेऊ देत नव्हते.
ए बुलेट कॅन्सल.
एक बोकाडच मागायला लागली. हे मी टोल आणला एक कानात ती म्हटलं एक राहू तुला म्हटलं आणि एक बोकाडच पैसे देतो
ती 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 ते कुठं नुसती कानाला हात लावते माघारी जाऊन सांगते करते.
तिला काय बोलायचं हे मी तिला पॉईंट आणला का नाही बरोबर?
ए एक नंबर. ए सगळेच पैसे तिला घे म्हणा.
काय आता आम्हाला पैसे नको होय.
सगळेच पैसे तुला घेऊन आहे.
सगळंच पैसे तुला.
एक रुपये बी नको म्हणा आम्हाला.
आम्हाला एक रुपया नको.
ए, काय येईल ते तुला, काय येईल ते तुलाच घे म्हणा.
बोकडाचे किती पैसे ते सगळं तुला.
काय करायचं पैसे तुला?
आम्हाला पैशात काय करायचं?
मग काय दोस्ताना, आलोय बघा कारखान्याजवळ चाललोय आता.
हा.
बघू कस
दोन तीन आहे बघा.
कसं कसं होतंय आपलं, बघूया आता.
हा.